छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत नाभिक समाजाचे योगदान ऐतिहासिक स्वरूपाचे आहे. या समाजातील शूरमावळा वीर शिवाजी काशीद यांनी स्वतःला मरणाच्या दाढेत देऊन छत्रपती शिवबांचा जीव वाचविला. शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून सुखरूप बाहेर काढण्यासाठी बलिदान दिले. हा त्यांच्या त्यागाचा आदर्श नव्या पिढीला प्रेरणा देणार आहे. सांगलीत त्यांचा पुतळा नाही. पुतळ्याच्या रूपात त्यांचे उचित स्मारक व त्यांच्या बलिदानाबद्दल सांगलीची कृतज्ञता व्यक्त होईल. नाभिक महामंडळाने सांगलीत प्राधान्यक्रमानुसार सुचवलेल्या एका जागेवर महापालिकेने पुतळा उभा करावा अशी आग्रही मागणी पृथ्वीराज पाटील यांनी काल महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे नाभिक महामंडळाच्या शिष्टमंडळासमवेत समक्ष भेटून केली आहे. या कामी आयुक्तांनी तातडीने प्रशासकीय मंजुरी व आर्थिक तरतूद करून पुतळा उभारणीचे काम लवकरच सुरू करावे अशी आग्रही मागणी आयुक्तांकडे पृथ्वीराज यांनी केल्याचे सांगितले. यावेळी उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. निवेदन देताना नाभिक महामंडळ राज्य संघटक शशिकांत गायकवाड, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल यादव, अजय देशमुख, सनी धोत्रे, काँग्रेस पक्षाचे आणि नाभिक महामंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.